मोडून पडला जर या तालुक्याचा संसार तरी मोडला नाही कणा, फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा. ही सगळी वानर सेना घेऊन, ही सगळी वानर सेना घेऊन आज आम्ही बाहेर पडलोय. पण दादा, इथला कायदा प्रशासन फक्त विरोधकांच्यासाठी, विरोधकांना दाबायसाठी, विरोधकांना वाकवायसाठी वापरला जातोय. कधी सुद्धा अनिल देसाईनं सामान्यातल्या गरीब माणसाला कधी आरकर केलं नाही. खरोखर काय मी चुकीचं असलं, अरे या दहिवडीच्या बाजार पटांगणामध्ये फाशी द्या मला. दादा, आणखी एक विषय आहे, मी आपल्या हातामध्ये काठी पण दिलंय, घोंगडं पण दिलंय. माझा जो धनगर समाज प्रामुख्याने ज्या भागामध्ये राहतोय तो धुळदेव असेल, कारके असेल, हिंगणे असेल किंवा त्या परिसरातला असेल, तिथल्या भागातल्या दादा, तिथल्या भागातला एक प्रश्न धगधगतोय कायम. आमच्या मान त्या मतदारसंघातल्या MIDCचा विषय आपल्याकडे येत असतोय. माझी आपल्याला या निमित्तानं विनंती राहणार आहे की ज्या लोकांनी जमीन दिले, जे बागायत नाही आणि जे जिरायत आहे, लोकांचे 7,500, 7-7 हजार हेक्टरची MIDC च्या संदर्भामध्ये विषय असल्यामुळे लोकांचा पण काही प्रमाणामध्ये तिथे विरोध आहे. पण ते लोकांचं जे बागायत आहे, ज्यांची घरं आहेत, ज्यांचे बंगले आहेत, ते भाग वगळून सुद्धा दादा जवळजवळ 4, 4.5, 5 हजार एकराची MIDC होऊ शकते, जे लोक द्यायला तयार आहेत. तर त्या भागामध्ये MIDC होण्यासाठी बागायत भाग वगळून जिरायत भागातल्या लोकांचं जे द्यायला जे तयार आहेत त्या भागातली MIDC व्हावी आणि त्याच्यासाठी राज्याच्या माध्यमातून, केंद्राच्या माध्यमातून जो निधी देऊन ती सुद्धा आमची जी कॉरिडॉरची MIDC आहे ती पूर्ण करण्यासाठी सुद्धा दादा आपल्या माध्यमातून प्रयत्न व्हावेत, ही माझी आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्त आपल्याला सांगायचं आहे. आज दादा आपण आलाय आणि मला माहिती आहे विकास कामाचं तर आम्ही बोलणारच, पण विकास कामाच्या बोलण्याबरोबर दादा विकास कामाचं तर लोकांना ऐकायचं आहे, पण आज आमच्या सगळ्या लोकांना आणखी काही राजकीय विषय सुद्धा शेवटी समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये आज दादा आपण आपला पक्ष वाढवायला आलाय. आज आपण जो हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा हा सातारा जिल्हा बालेकिल्ला होता, काही कालखंडापूर्वी हा मान खटाव मतदारसंघ सुद्धा दादा हा तुमचा बालेकिल्ला होता. या मतदारसंघाच्या माध्यमातून तुमच्या पवार कुटुंबावरती प्रेम करणारे फार माणसे या मतदारसंघामध्ये आज सुद्धा आहेत आणि काल पण होती आणि उद्या सुद्धा राहणार आहेत. त्यामुळे आज दादा तुम्ही आलाय, मी आपल्याला या निमित्तानं सांगणार आहे. आपल्याला, मला माझी आजी नेहमी सांगायची, माणसाला उचकी लागली की लक्षात ठेवायचं आपली कोणतरी आठवण काढते. दादा तुम्हाला ह्याच्या आधी पण बऱ्याच उचक्या लागत असलेल्या, कारण असं आहे, मान खटावची सभा झाली आणि तुमचा आणि बारामतीचा उल्लेख केल्याशिवाय मान खटावची कधी सभाच होत नाही. पण त्या उचक्या प्रेमाच्या नव्हत्या. इथनं पुढे लक्षात ठेवा दादा, ज्यावेळी इथनं पुढे तुम्हाला उचकी लागेल त्यावेळी लक्षात ठेवा, माण खटाव तालुक्यातले तुमच्यावरती प्रेम करणारे हजारो लाखो लोक तुमची आठवण काढतायत. ते सांगतायत की अजित दादा आता पुन्हा तुम्ही आमच्याकडे वळून बघा, जो पवार कुटुंबावरती प्रेम करणारा हा मतदारसंघ आहे. आदरणीय मकरंदाबा लक्ष्मण तात्यांना खासदार करणारा, सगळ्यात जास्त मत देणारा हा मतदारसंघ आहे. आणि त्यामुळं तात्यांच्या पाठीमागं तुम्ही असाल आणि आदरणीय नितीन काका असतील, तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा मायेचे प्रेमाची फाक आणि तात्यांच्या नंतर ही प्रेमाची थाप या सगळ्या जनतेच्या पाठीमागं तुम्हा सगळ्यांना ठेवावी लागणार आहे. हे पण मला याच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायचे आहे. दादा, लोक फार दबलेले आहेत, लोकांना कळायचं बंद झाले, म्हणजे लोक फक्त दबलेले आहेत, लोक थोडीशी शांत आहेत. याचा अर्थ असा नाही की आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीमागे लोक नाहीत. लोक फार मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीमागे आहेत. पण आज अवस्था अशी आहे दादा, मी आपल्याला सांगितलं पाहिजे किंवा आपल्याला माहीत झालं पाहिजे की या मतदारसंघामध्ये 5-6 दिवसापूर्वी आपण कार्यक्रम दिला आणि आपण यायचं सांगितलं. मग या मतदारसंघामध्ये आपल्या दौऱ्याचं नियोजनाची तयारी करण्याच्या निमित्तानं माझ मतदारसंघाच्या 200-250 गावामध्ये, खटाव तालुक्यातल्या गावांमध्ये ग्रामस्थांनी आपल्या स्वागताचं आपण येत आहे याच्यासाठी आपले बॅनर लावले जातात. पण इथलं प्रशासन आहे या मतदारसंघातलं, या तालुक्यातलं एक तुल्लगी, म्हणजे आपल्याला माहित असेल मोहम्मद तुल्लग एक असा बादशाह होता, एका रात्रीत राजधानी बदलायचा, काही पण करायचा. दादा 3 दिवसापूर्वी आणि तुल्लगी प्रशासनानं एक फतवा काढला आणि सगळ्या गावातल्या ग्रामसेवकांना मेसेज पाठवला की तुमच्या तुमच्या गावामध्ये जे बोर्ड आहेत ज्याचं परवानगी घेतली नाही हे सगळे बोर्ड काढून घ्या, असा रातोरात मेसेज पाठवला. मकरंदाबांच्या कानावर घातलं, दादांच्या काही लोकांनी गावातल्या लोकांनी काढले, पण ज्या गावातली लोक ठामपणे उभा राहिली त्या गावातल्या मी काढले नाहीत. आणि आज सुद्धा आपण बघताय बा एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक आलेत. पण दादा माझी आपल्याला विनंती राहील, आपण प्रशासनाला या निमित्तानं सांगितलं पाहिजे हे महायुतीचं सरकार आहे आणि या महाराष्ट्रातल्या महायुतीच्या सरकारमध्ये ही माण तालुक्यातली लोक सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या रूपाने इथनं पुढे आहेत. आणि त्यामुळं एका दिवसात बोर्ड काढायला सांगितलं, मी सांगितलं आमची धमक आहे आणि अर्थमंत्री येतोय, त्यामुळं बीडीओना मी फोन केला आणि सांगितलं काळजी करू नका, तुमचा जो काही नियम असेल, जेवढे तुमचे पैसे असतील तेवढे सगळे पैसे उद्या सकाळी 200च्या 200 गावातले मी सगळे भरायला तयार आहे. बोर्ड कुठल्या गावचा काढणार नाही, 100% जेवढी तुमची फी असेल तेवढी सगळी आमच्याकडनं भरून घ्या. पण मला आणखी एकच उद्या माहिती द्या, उद्या सकाळी पत्र देतो. आजपर्यंत या मान तालुक्यातल्या कुठल्या कुठल्या ग्रामपंचायतीला बोर्डच्या रूपाने आतापर्यंत किती उत्पन्न मिळालं, किती पैसे आले, दुसऱ्या कुणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा लिहिला, घटना लिहिली, पण ती घटना राजासाठी पण तोच कायदा आहे आणि रयतेसाठी तोच कायदा आहे. आदरणीय अजितदादांसाठी सुद्धा तोच कायदा आहे आणि सर्वसामान्य लोकांसाठी तोच कायदा आहे. पण दादा, इथला कायदा प्रशासन फक्त विरोधकांच्यासाठी, विरोधकांना दाबायसाठी, विरोधकांना वाकवायसाठी वापरला जातोय. हा कायदा या मतदारसंघामध्ये पुढे चालला नाही पाहिजे. यासाठी मकरंदाबा तुम्हाला आणि नितीन काकांना विशेष लक्ष द्यावं लागेल. सचिन पाटील साहेब, तुम्ही सुद्धा घाटवर चढून आलाय, बरं वाटलं आम्हाला. आता जरा तुमचं पण आमच्यावर लक्ष राहू द्या. इथनं पुढं तुमचं पण आमच्यावर लक्ष राहू द्या. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक नेता, एक आमदार आमच्या पाठीशी आता इथनं पुढं आहे, त्यामुळं तुमचं सुद्धा आमच्यावर लक्ष राहील अशी मी या निमित्तानं आपल्याकडे विनंती करतो. दादा, आजची जर या भागातली परिस्थिती बघितली, मी मगाशी पण आपल्याला सांगितलं की 30 वर्ष समाजसेवा करायचं काम करतोय. दादा, मी 30 वर्षामध्ये अत्यंत प्रामाणिकपणे ही नाथाचं नगर आहे, माझा कुलस्वामी सिद्धनाथ आहे. कधी हो दादा मी ड्रायव्हरला सुद्धा असेल, कामगारांना सुद्धा, पोलीस प्रशासन पण ऐकते, कधी सुद्धा Anil देसाईनं सामान्यातल्या गरीब माणसाला कधी आरकर केलं नाही. कधी मी माझ्यातल्या कामगाराला सुद्धा दादा शिवी दिली नाही, कधी उर्मटपणे बोललो नाही. या पद्धतीने गेली 30 वर्ष काम करणारा मी कार्यकर्ता आहे बा. पण असं असताना रातोरात आम्हाला प्रशासनाच्या नोटीस आल्या, मला सुद्धा कळायचं भान झालं. मला पण पोलीस स्टेशनची नोटीस आली. मी पोलीस स्टेशनला दुसऱ्या दिवशी गेलो, सांगितलं 3 दिवसात हजर व्हा. मी पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशनला गेल्या वडूज पोलीस स्टेशनला नोटीस काढलं होतं, आम्ही तिथे गेलो. पोलीस स्टेशनला विचारलं का मला बोलवलंय? नाही म्हणले दादा, ऐकण्यासारखी गोष्ट आहे. त्यांनी मला सांगितलं नाही तुमचे टॉप कॉलर आहे. मला कळलं नाही, म्हणलं टॉप कॉलर म्हणजे काय? ते अधिकारी पण हसायला लागले बिचारे. म्हणजे टॉप कॉलर म्हणजे काय आहे? नाही म्हणले तुम्हाला एक फोन आलाय, एक फोन आलाय. मला नोटीस का काढलं दादा? तर मला एक फोन आलाय. मी विचारलं कुणाचा आलाय आणि किती तारखेला आलाय? त्यांनी एका व्यक्ती, या तालुक्यातला, बाहेरचा कुणाचा नाही, या तालुक्यातल्या एका माणसाचा मला फोन आला होता आणि तो पण दादा 24 फेब्रुवारीला आला होता. 24 फेब्रुवारी माझा वाढदिवस असतो आणि माझ्या वाढदिवसाला शुभेच्छा द्यायला मला एक फोन आला होता आणि त्या फोनसाठी मला सुद्धा पोलीस प्रशासनानं पोलीस स्टेशनला बोलवलं आणि माझी चौकशी केली. माझी विनंती आहे या निमित्तानं, म्हणजे जर खरोखर काय मी चुकीचं असलं, अरे या दहिवडीच्या बाजार पटांगणामध्ये फाशी द्या मला, पण काही जर चुकलं नाही तर मकरंद आबा दादा तुम्ही असाल, नितीन काका असतील, तुम्ही आमच्या मागं उभं राहिलं पाहिजे, सामान्य माणसाच्या मागं उभं राहिलं पाहिजे. सामान्य माणूस आज भयभीत झालाय. सामान्य माणसाला वाटतंय अरे आपल्याला न्याय मिळणार आहे की नाही, काय अवस्था आहे, म्हणजे काही कारण असलं तर ठीक आहे, त्यांना माहिती आहे. ते पण एकटे सगळी माणसं काढली, मी गेलो होतो आणि मला पोलीस स्टेशनमध्ये त्या पण बिचारे ते काय मला काही वाईट बोलले नाहीत. ते इन्स्पेक्टर सुद्धा मला म्हणले साहेब मस्त इच्छा नाही सचिन पाटील साहेब, पण काय करायचं, नाव ज्याचं येते त्याला नोटीस काढायला लागते. माझी भावना आहे जर कार्यकर्ता चुकत असला, चुकीचा वागत असला तर त्याला कायद्यात बदल करा आणि इथं फाशी द्या.
पण कार्यकर्ते जर प्रामाणिकपणे काम करण्यासाठी, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वाढीसाठी उद्यापासून माझा कार्यकर्ता निर्भयपणे जो बाहेर पडेल त्या कार्यकर्त्याचा छळ आणि त्या कार्यकर्त्याला कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे, ही जबाबदारी सुद्धा दादा या निमित्तानं आपली राहील. आम्ही आपल्या पाठबळाखाली येतोय, आम्ही आपल्या पंखाखाली येतोय, आम्ही आपली पहिलीच माणसं आहे. मागं पण आपल्याकडेच होतो आणि आपलंच काम करत होतो. आज सुद्धा पुन्हा एकदा आम्ही आज दादा आपल्याकडे येत असताना बाकी काही मागत नाही, विकास कामं तर झालीच पाहिजेत, पण विकास कामं करत असताना या कार्यकर्त्यांचं संरक्षण करा. दादा बघा, मी पुन्हा एकदा आपल्याला जाहीरपणे इथं सांगतोय, 2012 सालामध्ये तुमच्या केबिनमध्ये आम्ही मुंबईमध्ये बसलो होतो. आदरणीय लक्ष्मण तात्या होते, आदरणीय सदाशिव तात्या होते, रामराजे होते, बाकी आपण सगळे बसलो, प्रभाकररावजी घारगे साहेब आमदार होते. आणि दादा तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन होतं, मला तुम्ही सांगितलं तो Anil desai गोंदावले गटात उभा राहा, कुकळवाड गट, गोंदावले गट, दोन गट निवडून आले पाहिजेत. आणि त्यावेळी सुद्धा दादा आम्ही तुमच्यापासून परत आलो. त्यावेळी सुद्धा इथं काँग्रेसचे मुख्यमंत्री होते पृथ्वीराज चव्हाण साहेब, ते आमच्या विरोधात प्रचार येत होते. काँग्रेस पार्टी त्यावेळी विरोधात होती आमच्या. तुम्हाला शब्द देऊन आलो आबा आम्ही, आणि मानची पंचायत समिती 5-5 झालं. चिट्ट्याव सभापती उपसभापती आमचा झाला होता, चिट्ट्याव सुद्धा आमचा झाला होता. आज सुद्धा या निमित्ताने मी दादा आपल्याला सांगेन, हा कार्यकर्ता पुन्हा एकदा सर्वसामान्य कार्यकर्त्यावरती विश्वास ठेवा. ही जी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमचं घड्याळ आणि तुम्ही आमच्या सगळ्यांच्या हृदयामध्ये आहात. मला माहिती आहे तुम्ही आमच्या हृदयामध्ये आहात, पण आता हृदयाचं सुद्धा आम्हाला अवस्था अशी झाली, आमचं हृदय बंद पडतंय का काय, एवढं आमच्यावर प्रेशर आहे. आणि त्यामुळे या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण आलाय, आपलं स्वागत करत असताना एवढं सांगेन, आज मी आहे, मनोज दादा आहेत, फार काय मोठी बाकीची नेते मंडळी नाहीत दादा, आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते आणि ही सगळी वानर सेना घेऊन, ही सगळी वानर सेना घेऊन आज आम्ही बाहेर पडलोय. ही वानर सेनाच्या जीवावर तुमचा फक्त आशीर्वाद राहू द्या, आम्ही सेतू बांधल्याशिवाय आणि लंका सर केल्याशिवाय राहणार नाही. हा अभिवाचन मी तुम्हाला या निमित्तानं द्यायला उभा राहिलोय. मला माहिती आहे जास्त बोलण्यापेक्षा आपण सगळे दादांचं ऐकायला आलोय आणि दादांना जास्त सांगावं लागत नाही, कारण मी पण दादांना 30 वर्ष बघतोय. ज्याला त म्हणलं की ताक पण कळतंय आणि ज्याला त म्हणलं की तलवार पण कळते, असे सन्माननीय अजितदादा आज इथं आलेले आहेत. त्यामुळे मी एवढंच सांगेन दादा, जाता जाता एका वाक्यामध्ये, मोडून पडला संसार. आज या तालुक्याची जी अवस्था झाली ती मी फक्त आपल्याला सांगतोय. मोडून पडला जरी संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला जरी या तालुक्याचा संसार तरी मोडला नाही कणा. फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, चमत्कार झालेला दिसेल. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.